नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेती बाजारभाव या चॅनलमध्ये मी श्रीकांत शिलवंत आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आज दिनांक अठ्ठावीस जुलै दोन हजार पंचवीस, वार सोमवार, गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे. आज मार्केटमध्ये बरेच दिवसापासून भाजीपाल्यांचे दर जे ते मोठ्या प्रमाणात उतरलेले पाहायला मिळतात. तर त्याचबरोबर इतरही काही शेतमालाच्या दरामध्ये काय बदल झालेला पाहायला मिळतो का हे आपण पाहणार आहोत. तर चला तर पाहू की आज काय बदल झालेले पाहायला मिळतात. कांद्याची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये कांद्यासाठी साधारणतः दर जे आहे ते पंधरा रुपयापर्यंत आपल्याला दर पाहायला मिळते. एका दुसऱ्या वकलसाठी सोळा रुपयापर्यंत देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. तर मार्केटमध्ये कांद्याची आवक आपल्याला स्थिर असलेली पाहायला मिळते, परंतु ग्राहकांची वर्दळ जी आहे ते खरेदीसाठी कमी पाहायला मिळते. त्यामुळे आज थोडंसं एक रुपयाचा बदल या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर सरासरी मार्केटमध्ये बारा ते चौदा रुपयाच्या दरम्यान आपल्याला मोठ्या प्रमाणात कांद्यांची विक्री होताना पाहायला मिळते. हलक्या मालांची देखील आवक आपल्याला पाहायला मिळते. झेंडूची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, मोठ्या प्रमाणात झेंडूची आवक झालेली पाहायला मिळते. त्याचबरोबर ते दरामध्ये देखील आज घसरण पाहायला मिळते. चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः दर जे आहे ते तीस ते बत्तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर चांगल्या क्वालिटीमध्ये झेंडूसाठी दर पाहायला मिळतात. हलके माल जे आहे ते पंधरा ते वीस रुपयापासून देखील आपल्याला हलके मालांचे दर पाहायला मिळतात. आवक जास्त झाल्यामुळे दरामध्ये घसरण झेंडूसाठी आज पाहायला मिळते. पर्पलची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये पर्पलसाठी साठ रुपयापर्यंत, तर हलके माल जे आहे ते चाळीस रुपयापासून देखील पर्पलसाठी दर पाहायला मिळतात.
छडी शंभर आहे का?
शेवंतीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये शेवंतीसाठी साधारणतः पन्नास रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे आहे ते तीस ते पस्तीस रुपयापासून देखील आपल्याला हलके मालांचे दर पाहायला मिळतात.
थोडा टाइम लागेल फक्त.
तर आवक शेवंतीची देखील आपल्याला वाढलेली पाहायला मिळते. त्याचबरोबर मागणी कमी झाल्यामुळे दरामध्ये देखील घसरण पाहायला मिळते. पासलीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये पासलीसाठी बारा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे येते हलक्या मालासाठी चार ते पाच रुपयापासून देखील आपल्याला पासलीसाठी दर पाहायला मिळतात. तुकडा गुलाबची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये शंभर रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे येते पन्नास ते पंचावन्न रुपयापासून देखील तुकडा गुलाबसाठी दर पाहायला मिळतात. गुलछडीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये गुलछडीसाठी साधारणतः साठ ते पासष्ट रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे येते चाळीस ते पंचेचाळीस रुपयापासून देखील गुलछडीसाठी दर पाहायला मिळतात. गुलछडीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये डबल स्टिक गुलछडीसाठी साधारणतः दहा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे येते पाच रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात.
जरबेराची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये जरबेराच्या दरामध्ये आपल्याला वाढ पाहायला मिळते. चांगले माल जे आहे ते पन्नास रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या मालासाठी पंचवीस ते तीस रुपयापासून देखील जरबेराचे दर पाहायला मिळतात. मागणी वाढल्यामुळे दर जे आहे ते वाढलेले पाहायला मिळतात. सनफ्लॉवरची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये एकशे पन्नास रुपयापर्यंत, तर हलके माल जे आहे ते सत्तर रुपयापासून देखील आपल्याला सनफ्लॉवरसाठी दर पाहायला मिळतो. डच गुलाबची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. लाल तसेच कलर डच गुलाबची आवक मोठ्या प्रमाणावरती वाढलेली पाहायला मिळते, त्यामुळे दर ही आपल्याला कमी पाहायला मिळतात. चांगल्या मालासाठी साधारणतः साठ रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलके माल जे ते तीस रुपयापासून देखील आपल्याला डच गुलाबचे दर पाहायला मिळतात. जिप्सोफिलाची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये एकशे पन्नास रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळतात. हलके माल जे ते सत्तर रुपयापासून देखील जिप्सोफिलाचे दर पाहायला मिळतात. पिंक डेजीचे क्वालिटीनुसार त्याचबरोबर ब्ल्यू डीजीची आवक ही आपल्याला पाहायला मिळते. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये पिंक डीजी तसेच ब्ल्यू डीजीचे दर जे आहेत ते वीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे आहे ते आठ ते दहा रुपयापासून देखील दर पाहायला मिळतात. आज मार्केटमध्ये आग्रा बटाट्यांची गाड्यांची आवक साधारणतः तेवीस ते पंचवीस गाड्यांची आवक मार्केटमध्ये आज झालेली पाहायला मिळते. तर या ठिकाणी आपल्याला दर जे आहे ते चौदा रुपयापर्यंत आपल्याला दर पाहायला मिळतात. एका दुसऱ्या वक्कलसाठी पंधरा रुपयापर्यंत देखील आपल्याला उच्चांकी दर पाहायला मिळतोय. तर गाड्यांची आवक भरपूर पाहायला मिळते, त्याचबरोबर दर जे आहे ते साधारणतः स्थिर असलेले पाहायला मिळतात. तर बरेच दिवसापासून बटाट्यांच्या दरामध्ये आपल्याला घसरण झालेली पाहायला मिळते. चांगले माल जे आहे ते पंधरा तर हलके मालासाठी दहा रुपयापासून देखील आपल्याला बटाट्यांचे दर पाहायला मिळतात. तर यंदाच्या वर्षी आपल्याला आवक जे आहे ते मोठ्या प्रमाणात असल्यामुळे दर जे आहे ते बरेच दिवसापासून पंधराच्या दरम्यान आपल्याला पाहायला मिळतात. आल्याची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये सातारा आल्याच्या दरामध्ये आपल्याला मोठ वाढ झालेली पाहायला मिळते. चांगले क्वालिटीमध्ये एकदम सुपर टॉप क्वालिटीमध्ये चाळीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. तर हलके माल जे ते वीस ते पंचवीस रुपयापासून देखील आपल्याला हलक्या मालांचे दर पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. कवळ्या आल्याच्या दरात देखील आपल्याला थोडीशी वाढ झालेली पाहायला मिळते. चांगले माल जे ते दहा ते बारा रुपयापर्यंत आपल्याला कवळ्या मालाचे दरही आपल्याला सुधारलेले पाहायला मिळतात. मार्केटमध्ये मागणी वाढलेली पाहायला मिळते, त्याचबरोबर थोडीशी आवक देखील आपल्याला आज कमी पाहायला मिळते. तर दर जे आहे ते आल्याच्या दरामध्ये आपल्याला चांगली वाढ झालेली पाहायला मिळते. पालकची क्वालिटीनुसार साधारणतः दर जे आहे ते तीन रुपयापर्यंत आपल्याला चांगल्या क्वालिटीमध्ये पालकचे दर पाहायला मिळतात. हलके माल जे आहे ते दोन रुपयापासून देखील आपल्याला पालकसाठी दर पाहायला मिळतोय.
कोथिंबीरची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये कोथिंबीरसाठी साधारणतः दर जे आहे ते गावरान तसेच विलायती कोथिंबीरसाठी एक रुपयापासून ते पाच रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. आवक भरपूर पाहायला मिळते. त्याचबरोबर बरेच दिवसापासून कोथिंबीरच्या दरामध्ये आपल्याला घसरण पाहायला मिळते. मेथीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये मेथीसाठी साधारणतः आठ रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे येते पाच रुपयापासून देखील आपल्याला मेथीसाठी दर पाहायला मिळतात. हिरवी मिरचीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये हिरवी मिरचीसाठी साधारणतः दर जे आहे ते पन्नास रुपयापर्यंत दर पाहायला मिळतात. तर आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. तर चांगल्या क्वालिटीमध्ये हिरवी मिरचीसाठी पन्नास तर ज्वाला मिरचीसाठी साधारणतः चाळीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. तर क्वालिटीनुसार दरामध्ये आपल्याला हिरवी मिरचीचे दर जे आहे ते कमी झालेले पाहायला मिळतात. वालगावड्याची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये वालगावड्यासाठी तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. तर क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये तीस ते बत्तीस रुपयापर्यंत देखील आपल्याला दर पाहायला मिळतो. हलके माल जे आहे ते पंधरा ते सोळा रुपयापासून देखील वालगावड्याचे दर पाहायला मिळतात. पापडाची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलके माल जे आहे ते वीस रुपयापासून देखील दर पाहायला मिळतात. भुईमुग शेंगाची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये पंच्याहत्तर रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलके माल जे आहे ते पन्नास रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. तर आवक कमी झाल्याने आपल्याला दरामध्ये आपल्याला मोठ्या प्रमाणात वाढ झालेली पाहायला मिळते. बीटाची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये बीटासाठी साधारणतः दर जे आहे ते सोळा ते अठरा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलके माल जे आहे ते दहा ते बारा रुपयापासून देखील बेटांसाठी दर पाहायला मिळतात. शिमला मिरचीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये शिमला मिरचीसाठी साधारणतः दर जे आहे ते तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे आहे ते पंधरा ते वीस रुपयापासून देखील आपल्याला हलक्या मालांचे दर पाहायला मिळतात. आवक वाढलेले पाहायला मिळते. त्याचबरोबर मागणी थोडीशी आज कमी पाहायला मिळते. काकडीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये चौदा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे आहे ते सात ते आठ रुपयापासून देखील काकडीसाठी दर पाहायला मिळतात. तर आवक वाढल्यामुळे जरा जेव्हा आहेत काकडीसाठी कमी पाहायला मिळतात. तर पांढऱ्या चायना काकडीसाठी वीस ते बावीस रुपयापर्यंत दर पाहायला होते. तर हिरवी का चायना काकडीसाठी पंचवीस ते अठ्ठावीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. वाटाण्याची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये वाटाण्यासाठी साधारणतः दर जे आहे ते पासष्ट ते सत्तर रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलके माल जे आहे ते पन्नास रुपयापासून देखील वाटाण्यासाठी दर पाहायला मिळतात. बीन्सची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये तीस तर हलके माल जे येते पंधरा रुपयापासून देखील आपल्याला बीन्ससाठी दर पाहायला होतात. आवक कमी झाल्याने बरेच दिवसापासून बीन्सच्या दरामध्ये आपल्याला घसरण पाहायला मिळते. पावट्याची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये पावट्यासाठी साधारणतः दर जे आहे पंचवीस ते अठ्ठावीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे आहे ते पंधरा ते सोळा रुपयापासून देखील पावट्यासाठी दर पाहायला मिळतात. पुणेरी गवारची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये, गावरान गवारची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये गावरान गवारसाठी साधारणतः ऐंशी रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. तर क्वालिटी पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये ऐंशी. तर हलके माल जे ते चाळीस ते पंचेचाळीस रुपयापासून देखील गावरान गवारचे दर पाहायला होतात. पुणेरी गवारची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये साठ रुपयेपर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. तर हलके माल जे आहे ते तीस ते पस्तीस रुपयापासून देखील आपल्याला पुणेरी गवारसाठी दर पाहायला मिळतात. दुधी भोपळ्याची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. दुधी भोपळ्याची आवक मार्केटमध्ये वाढलेली पाहायला मिळते. तर त्याचबरोबर दरामध्ये देखील आपल्याला घसरण पाहायला मिळते. चांगले माल जे ते पंधरा ते सोळा रुपयापासून देखील आपल्यापर्यंत उच्चांकी दर आपल्याला दुधी भोपळ्यासाठी दर पाहायला मिळते. हलके माल जे ते सात ते आठ रुपयापासून देखील हलके मालांचे दर पाहायला मिळतात. कारल्याची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये पंचवीस रुपयापर्यंत उच्चांकी दर कारल्यासाठी पाहायला मिळते. हलके माल जे ते पंधरा रुपयापासून देखील कारल्याचे दर पाहायला मिळतात. भेंडीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये भेंडीसाठी चाळीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलके माल जे ते वीस रुपयापासून देखील भेंडीसाठी दर पाहायला मिळतात. वांग्यांची आवक या ठिकाणी मोठ्या प्रमाणावरती झाल्यामुळे दर जे ते कमी झालेले पाहायला मिळतात. चांगल्या मालासाठी पंधरा ते सोळा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलकी माल जे ते सात ते आठ रुपयापासून देखील वांग्यांचे दर पाहायला मिळतात. तोंडल्याची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये वीस ते पंचवीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलकी माल जे ते दहा रुपयापासून देखील तोंडल्यासाठी दर पाहायला मिळतात. डांगरची आवक या ठिकाणी आपण पाहू शकतो. चांगल्या क्वालिटीमध्ये डांगरसाठी साधारणतः बारा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे ते सहा ते सात रुपयापासून देखील दर पाहायला मिळतात. तर चक्री भोपळ्याची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये चक्री भोपळ्यासाठी साधारणतः आठ रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे ते चार ते पाच रुपयापासून देखील दर पाहायला मिळतात. चवळीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये वीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे ते दहा रुपयापासून देखील दर पाहायला मिळतात. शेवग्याची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये पस्तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलके माल जे ते पंधरा ते सोळा रुपयापासून देखील आपल्याला शेवग्यासाठी दर पाहायला मिळतात. फ्लावरची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. मोठ्या प्रमाणावरती फ्लावरची आवक झालेली पाहायला मिळते. त्याचबरोबर चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये साधारणतः सहा रुपयापर्यंत उच्चांकी दर फ्लावरसाठी पाहायला मिळते. आवक जास्त झाल्यामुळे दरामध्ये मोठी घसरण आज फ्लावरसाठी पाहायला मिळते. कोबीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये दहा तर हलके माल जे ते चार ते पाच रुपयापासून देखील कोबीसाठी दर पाहायला मिळतात. टोमॅटोची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये पस्तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर टोमॅटोसाठी पाहायला मिळते. हलके माल जे ते आठ ते दहा रुपयापासून देखील आपल्याला टोमॅटोचे दर पाहायला मिळतात. आवक मार्केटमध्ये कमी झाल्याने टोमॅटोचे दर जे ते चांगले पाहायला मिळतात. जळगावची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये पंचवीस रुपयापर्यंत, तर हलके माल जे दहा रुपयापासून देखील जळगावचे दर पाहायला मिळतात. काळ्या भरताच्या वांग्याच्या क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये पंचवीस रुपयापर्यंत दर पाहायला मिळतात. हलके माल जे येते बारा ते चौदा रुपयापासून देखील दर पाहायला मिळतात. आज सिटकॉनची आवक कशी आहे आणि बाजारभाव काय पाहायला मिळते?
आज सुटकॉनची आवक बऱ्यापैकी चांगली झाली वातावरणामुळं.
हां.
पण सध्या करंट पोझिशन श्रावण असल्यामुळं एक नंबर मालाची लेवल आता अठरा रुपये ते सतरा रुपये चालू आहे बाजार विक्री. एक नंबर माल थोडी बहुत उन्नीस वीस माल असेल तर पंधरा रुपये सोळा रुपये जातात, पण फायटर माल अठरा सतरा रुपये चालू आहे.
हां.
त्यातल्या त्यात जरा अं, जर थोडंसं वाईट वगैरे असेल तर पंधरा सोळा आहे. बिट्टी जाते आपली चांगली बिट्टी आठ रुपये ते बारा रुपये, आणि त्याच्यापेक्षा हलकी बिट्टी असेल तर पाच रुपये सात रुपये.
तर काय अं, दोन दिवसामध्ये अं, बाजारभाव उतरलेले थोडीशी पाहायला पाहिजे.
बाजार उतरण्याच्या मागचं कारण असे आहे की अ, श्रावण महिना आणि मालाची आवक ही जास्त प्रमाणात असल्यामुळं थोडासा बाजार उन्नीस वीस झालाय, पण बाजार स्थिर आहे बऱ्यापैकी.
हां. ठीक आहे. या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते आवक जी आहे ते मार्केटमध्ये थोडीशी वाढलेली पण पाहायला मिळते. त्याचबरोबर दरामध्ये देखील थोडासा आज बदल पाहायला मिळतात. गावरान सीताफळाची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. जम्बो साईजमध्ये गावरान सीताफळाच्या दरामध्ये आपल्याला वाढ झालेली पाहायला मिळते. तर अम, आवक देखील आपल्याला कमी पाहायला मिळते, त्यामुळे दर जे आहे ते चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये जम्बो साईजमध्ये एकशे पन्नास रुपयापर्यंत दर पाहायला मिळते. तर या ठिकाणी आपल्याला आवक पाहू शकता मोठ्या साईजमध्ये एकशे पन्नास, तर लहान साईजमध्ये वीस ते पंचवीस रुपयापासून देखील आपल्याला सीताफळाचे दर पाहायला मिळतात. गावरान सीताफळाची आवक जी आहे ते आज कमी झाल्यामुळे दरामध्ये चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः दर जे आहे ते वीस ते तीस रुपयाने वाढलेले पाहायला मिळतात. तर मिडियम साईजमध्ये पन्नास ते शंभर रुपयाच्या दरम्यान आपल्याला गावरान सीताफळाचे दर पाहायला मिळतात. पपईची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये पपईसाठी साधारणतः दर जे आहे ते तीस ते बत्तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलके माल जे आहे ते पंधरा ते सोळा रुपयापासून देखील आपल्याला हलक्या मालांचे दर पाहायला मिळतात. आवक अ, वाढलेली पाहायला मिळते, परंतु मागणी असल्यामुळे दर जे आहे ते स्थिर असलेले पाहायला मिळतात. ड्रॅगन फ्रूटची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये ड्रॅगन फ्रूटसाठी साधारणतः दर जे आहे ते सत्तर ते पंच्याहत्तर रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलके माल जे आहे ते पंचवीस ते तीस रुपयापासून देखील ड्रॅगन फ्रूटचे दर पाहायला मिळतात. पेरूची आवक वाढल्यामुळे दरामध्ये मोठी घसरण आज पाहायला मिळते. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये पिंक तायवान पेरूसाठी पंचवीस ते तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे येते आठ ते दहा रुपयापासून देखील आपल्याला पेरूचे दर पाहायला मिळतात. व्ही एन आर तसेच पिंक तायवान पेरूच्या दरामध्ये आपल्याला मोठी घसरण आज पाहायला मिळते. मोसंबीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये अं, नवीन मोसंबीची आवक झालेली पाहायला मिळते. त्याचबरोबर दर जे आहे ते साधारणतः वीस ते बावीस रुपयापर्यंत आपल्याला नवीन मोसंबीसाठी दर पाहायला मिळतात. तर जुन्या मोसंबीसाठी साधारणतः दर जे आहे ते तीस ते बत्तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतोय. तर आवक या ठिकाणी आपण पाहू शकतो चांगल्या क्वालिटीमध्ये मोसंबीसाठी साधारणतः दर जे आहे ते जुन्या मोसंबीसाठी बत्तीस तर नवीन मोसंबीसाठी वीस ते बावीस रुपयापर्यंत दर पाहायला मिळतात. डाळिंबची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये मोठ्या साईजमध्ये साधारणतः दर जे आहे ते तीनशे दहा ते तीनशे पंधरा रुपयापर्यंत आपल्याला उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलके माल जे आहे ते लहान साईजमध्ये ऐंशी ते नव्वद रुपयापासून देखील आपल्याला डाळिंबचे दर पाहायला मिळतात. लिंबाची आवक या ठिकाणी आपण पाहू पाहायला मिळते. चांगल्या लिंबांची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये पंधरा रुपयापर्यंत उच्चांकी दर लिंबांसाठी पाहायला मिळते. तर हलके माल जे आहे ते सात ते आठ रुपयापासून देखील आपल्याला लिंबांचे दर पाहायला मिळतात.